अतिदुर्गम गाव असलेल्या फोफसंडीत निसर्गाचा आविष्कार पाहायला मिळतो. घाट रस्ता, सह्याद्रीच्या उंचच उंच डोंगरदऱ्यात लपलेले हे गाव, उंच डोंगरावरून फेसाळत येणारे विविध प्रकारचे धबधबे तर भन्नाट वारा, वाऱ्याच्या वेगाने हवेत उडणारे धबधब्यातील पाणी. तर आजही डोंगराच्या गुहेमध्ये अनेक ठिकाणी राहणारे लोक आपल्याला या गावामध्ये पाहायला भेटतात.
जंगली प्राणी आहेत ना.
कोणते कोणते पाहायला भेट?
डुक डुक्कर येत, सांबर, बेकर, परत वांदर, माकडा.
हां हां. बिबट्या नाही ना?
बिबटे आहे ना.
आहे का?
हम्म, पण मग आमच्या पा
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवटचं गाव. आजही या गावामध्ये लोक गुहेतील जीवन जगतात आणि या गावाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये दररोज दोन तास सूर्य लेट उगवतो आणि सूर्य मावळताना दोन तास लवकर मावळतो, म्हणजे चार तास सूर्य कमी असणार हे महाराष्ट्रातील एकमेव गाव. या गावाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मंडळींनो, फोफसंडी हे गाव कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
आमचा प्रवास सुरू झाला पुणे ते आळेफाटा आणि आळेफाट्यावरून आम्ही ओतूरवरून उदापूर या गावामध्ये पोचलो आणि उदापूरवरून आम्ही सरळ मुथाळणे घाटातून कोपरे या गावामध्ये पोचलो. कोपरे हे गाव म्हणजे पुणे जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव आणि कोपरे गावामधून आपल्याला फोफसंडीकडे जाणारा एक छोटा रस्ता लागतो. या रस्त्याने आता आपली चारचाकी गाडी सहज फोफसंडीपर्यंत पोचू शकते. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधून तसेच घनदाट जंगलामधून जाणारा हा छोटासा पण सुंदर असा हा रस्ता. पुढे आल्यानंतर निसर्गाने धुक्याची चादर ओढून घेतली, त्यामुळे बाहेरील वातावरण हे अतिशय अप्रतिम असं तयार झालं. ह्याच रस्त्याने आम्ही फोफसंडीकडे जात असताना आमच्या डाव्या हाताला एक सुंदर असा निखळ धबधबा वाहताना आम्हाला दिसला आणि थोडे पुढे आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी थांबायचा मोह आवरला नाही, कारण याच रस्त्यामध्ये पर्यटकांना थांबण्यासाठी आणि पाहण्यासाठी अशी एक खास व्यवस्था केलेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
डोंगरांच्या उंच कड्यावरून वाहणारे धबधबे या ओढ्या नाल्यांमार्फत अखेर मांडवे नदीमध्ये जाऊन भेटत असतात. अतिशय सुंदर असं निसर्गाचं या ठिकाणी दर्शन आपल्याला होते. एकदम हिरवीगार चादर ओढलेल्या या जमिनीवरती या ठिकाणी आल्यानंतर आपलं मन अगदी हेलावून जाते. या परिसरामध्ये आपल्याला भरपूर असे टावर उभारलेले दिसतात. या टावरवरती छोट्या छोट्या रूम देखील काढलेल्या आहेत. या ठिकाणावरून आपल्याला संपूर्ण परिसर पाहता येतो. तसेच जर आपल्याला कपडे चेंज करायचे असेल तरीही आपण या रूमचा वापर या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी येऊन समोरील नजराणा पाहणे म्हणजे स्वर्गसुखापेक्षा कमी नाही. आम्ही या ठिकाणी मनसोक्त निसर्ग पाहून झाल्यानंतर आम्ही फोफसंडीच्या दिशेने रवाना झालो. या ठिकाणावरून फोफसंडी गाव अगदी जवळच, साधारणतः तीन ते चार किलोमीटर इतक्याच अंतरावरती आहे. आणि आम्ही या फोफसंडीच्या रस्त्याने जात असताना पुन्हा धुक्यामध्ये हरवलेले जंगल पाहत पाहत आम्ही अखेर फोफसंडी या छोट्याशा गावामध्ये येऊन पोचलो. आणि आत्ता आपण या फोफसंडी या गावाविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
तर मंडळींनो, आता आपण फोफसंडी या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. सोबत आहे स्वप्नील दादा, हे एक प्रसिद्ध रील स्टार आहेत. तर यांच्यासोबत आज माझा येण्याचा योग आला. तर व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून पाहतच असाल. तर फोफसंडी गावामध्ये आपल्याला एक ग्रस्त या ठिकाणी भेटलेले आहेत. तर या ठिकाणावरून त्यांना या गावाविषयी आणि इथली काही जीवनशैली आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. इकडं ते गाईड बीडची पण व्यवस्था आहे का?
गाईड देतात ना आमचे लोक, गाईड राहतोय प्रत्येकाला. कारण आहे ना, अं, तर डोंगर उतार जास्त आहे ना, डोंगर उतार असल्यामुळे मग कोणी पाहुणे प- चुकत आहे, तर धुकं जास्त, पाऊस जास्त राहतो, मग त्याच्यामुळे गाईड असलं का मग सोपं राहतंय.
हम्म. हा, मग गाईडचे फीज कशी असते भाऊ, म्हणजे थोडक्यात?
तर वर कोंबड किल्ल्याला गेलं तर पाचशे रुपये त्याला दिवसच जातोय.
हा हा बरोबर,
आणि मग ते गोवा इकडे धबधबे दाखवायला गेले तर मग तीनशे रुपये.
तीनशे रुपये, बरोबर.
हा. हम्म.
आणि हे आता जे गोव्यात लोक राहतात इकडचे, येत नाहीत का असे इतर दिवशी पाऊस संपल्या गावात?
येतात ना, फक्त कधी ते राहते, पावसाळा चालू झाला का मग दीपावलीपर्यंत, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत राहतात.
हा. हम्म
जोपर्यंत त्यांना पाण्याची तिथे व्यवस्था आहे ना तोपर्यंत तिथं राहतात.
हम्म हम्म
पाण्याचा व्यवस्था संपली का मग जातात त्यांच्या घरी, तिकडे सातेवाडीला आमच्या इकडे येतात, त्यांच्या घरी गाया घेऊन जातात.
हा हा. आणि गावाला किती वाड्या भरपूर आहेत ना?
सहा सात वाड्या येतात, चौदा चौदा आडनावाचे लोक येतात.
सहा सात वाड्या आहे का? हा का?
हम्म.
लोकसंख्या
लोकसंख्या साडेबाराशे तेराशे पर्यंत आहे.
हा.
आणि शाळा कितवीपर्यंत इथं?
पाच पहिली ते सा सातवी पर्यंत आहे.
पहिली ते सातवी. मग हायस्कूलला नंतर?
नंतर मग अकोले, कोतूळ, इकडं ओतूर, जिथं असेल ब्राह्मणवाडा, राजूर, हॉस्टेलची जिथं सोय आहे तिथं जायचं.
आणि आम्ही ते बऱ्याच वेळा ऐकलं की इथं सूर्य दोन तास लेट येतो, असं काय?
हे समोर उंच डोंगर आहेत ना, त्याच्यामुळे ते किरण लवकरच येतात.
हा हा
उजेड तसा येतोय, फक्त सूर्याची किरण यायला.
हा किरण येत नाही आणि मावळताना पण लवकरच मावळतो.
हा, हा, आता पा चौबाजूकडून डोंगर आहेत, त्याच्यामुळे मग ते थोडस लवकर सूर्य किरण येतात, जातात आणि लेट येतात असं.
हा. आता हे तुमचं हॉटेल आहे का काय किराणाचं दुकान आहे?
आमचं किराणाचं छोटस दुकान आहे.
हा.
हॉटेल मग कोणी असं चहा मागितलं काय तर द्यायचं बाबा बनवून द्या इथल्या इथं.
बरं बरं. आणि अं, अं, जेवणामध्ये समजा मागितलं कोणी तर मग देता का नाही?
हा, देतो ना जेवणाचं. आम्ही शेंगोळे देतो, गावठी कोंबडी, गावरान तांदळाचं भात देतो, असं तांदळाचं भात.
हा हा. मुक्कामाची नाही सोय ना इकडं?
मुक्कामाचे आहेत दोन तीन ठिक ठिकाणी आहेत.
अं, मग तुमचा नंबर सांगा बरं एकदा, मी नंबर द्या मला याच्यात.
नव्वद एकोणपन्नास एकोणचाळीस अठ्ठावीस एकाहत्तर.
हं. तुमचं नाव?
बुधावळे.
बुधावळे ना?
हा.
ठीक आहे. म्हणजे तुम्हाला आधी पण आता तुम्हाला फोन केला आम्ही लागन का नाही याचे काय?
आम्हाला मेसेज पडतोय मग तसं ते कोण तुम्ही कोणी फोन केला ना, मेसेज पडणार मग आम्ही कोण.
हा. इथं हे बारकी पाण्याची टाकी आहे, तिथं रेंज आहे ना?
हा, ती बारकी पाण्याची टाकी पुढं शाळेच्या त्या वरांड्यात दोन तीन ठिकाणी पॉईंटला आहे रेंज फक्त.
हा. हा हा हा.
फक्त ते नेट नाही चालत, असं फोन करायला फक्त रेंज येते फक्त, ते कांडे राहते फक्त.
हा हा. बर बर बर. म्हणजे कोणी मुक्कामी आलं तरी सोय होऊ शकते राहायची.
हा, कोणी मुक्कामी आलं तर सोय आहे हो.
सकाळी येऊन किती वाजता जाणार बस?
ती सहा सव्वा सहाला जाते इथून.
आणि म्हणजे एकदा तुम्ही या कोतुळ तिकडे गेले समजा ब्राह्मणवाडा, तर मग संध्याकाळी परत किती वाजता येते?
हा, संध्याकाळी ते सहा सात साडेसात आठ पर्यंत येते इथं.
इथं टच होती.
हा, इथं टच होते.
म्हणजे सकाळी एकदा गेलो त्या माणसाने संध्याकाळीच यायचं परत रिटर्न.
हा हा, तसं बाजारच्या दिवशी मग पिकअप राहते, जीप राहते, मग ते जाते.
हा.
तर मग बाजारच्या दिवशी मग लवकर येता येते ना.
हम्म. हा हा हा.
कोणाची काही कामं कागदपत्राची कामं असले, अकोला गेलं लेट झालं, मग त्या गाडीनं येता येते इकडं असं.
हम्म, हम्म, हम्म.
बाजार वगैरे कधी भरतो? अकोल्यालाच भरतो ना डायरेक्ट?
कोतुळ भरतोय बुधवारी.
कोतुळचा का?
हा, बुधवार.
मग इकडं मग पीक काय, भात पीकच का?
भातच. नाचणीवर पहिले भरपूर व्हायची, पण आता जंगली प्राणी जास्त झाल्यामुळे मग आता शेती नाही ना.
मग आता इथं आहे का जंगली प्राणी येतात?
हा, मग जंगली प्राणी आहेत ना.
को- कोणत्या कोणत्या पाहायला भेट?
डुक डुक्कर येत, सांबर, बेकर, परत वांदर, माकडा.
हा हा. बिबट्या नाही ना?
बिबटे आहे ना.
आहे का?
हम्म, पण मग आमच्या पाळीव प्राण्यांना नाही काय करत तो.
हं? हा, आता पाळीव प्राणी.
त्याला जंगलात भरपूर प्राणी खायला.
हा हा.
हा. एक दिवस सात आठ दहा दिवस झालं का पंधरा दिवस इथं याच्या खालूनच बिबट्या ना कुत्रा गेला घेऊन.
आ, बरोबर बरोबर.
हा, कुत्रे मात्र ते कुठून नाही नेणार.
हा, कुत्रे नेणार तो.
हा, कुत्रे नेणार, फार जवळ येऊन कुत्रे नेणार.
हम्म.
तसं पण मग पाळीव प्राण्यांना नाही, गुराखी राहतात ना त्यांच्या पाठीमागे.
हम्म. बरोबर बरोबर. चला, धन्यवाद.
फोफसंडी या गावामध्ये अशा काही उंच ठिकाणीच आपल्याला मोबाईलची रेंज भेटते, अन्यथा या ठिकाणी मोबाईलला कुठेही रेंज नाही. या गावाला फोफसंडी नाव का पडले याचा इतिहास जाणून घेण्यासाठीच गावाच्या बाजूला असणाऱ्या या उंच टेकडीवरती आता आपण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन या फोफसंडी नावाचे जे रहस्य आहे ते या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. समोर दिसत असणारी तुटलेली दगडी भिंत म्हणजेच एक इंग्रज अधिकाऱ्याचा या ठिकाणी बंगला होता. ब्रिटिश अधिकारी पोप हे त्याचे नाव आणि त्याचे हे आवडते गाव. स्वातंत्र्यपूर्व कालखंडात तो दर रविवारी या गावात येत असे. रविवार म्हणजे संडे आणि त्या अधिकाऱ्याचे पोप नाव, म्हणून या गावाला पहिल्यांदा फोफसंडी हे नाव होते, परंतु आपल्या ग्रामीण भाषेनुसार या गावाला आता फोफसंडी हे नाव मिळाले आहे. या गावाच्या चहूबाजूने आपल्याला उंचच उंच डोंगर पाहायला भेटतात, त्यामुळे सूर्य उगवतानाही लवकर या गावामध्ये दिसत नाही आणि मावळतानाही या गावातून सूर्य डोंगराआड गेल्यामुळे लवकर मावळतो. त्यामुळे या गावामध्ये साधारणतः दोन ते चार तास सूर्याचे दर्शन कमी होते. हे गाव अतिशय डोंगरदऱ्यांच्या मधोमध असल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आत्ता आपण निघालेलो आहोत गुहेत ज्या ठिकाणी लोक राहतात त्या ठिकाणी. तर यासाठी तुम्हाला फोफसंडी गावामधून कोतुळकडे जाणाऱ्या रस्त्याला एक साधारणतः चार ते पाच किलोमीटर आल्यानंतर तुमच्या डाव्या हाताला डोंगरामध्ये एक आपल्याला मोठी गडद दिसते, म्हणजेच गुहा. आणि त्याच ठिकाणी आता आपण या कच्च्या रस्त्याने चालत चालत त्या गुहेपर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर मंडळींनो, हाच तो गुहेत जाणारा रस्ता आपल्याला थेट गुहेमध्ये घेऊन जातो. गुहेत आल्यानंतर संपूर्ण गुहा व्यवस्थित पाहून घेतली आणि या ठिकाणी जे एक काका आम्हाला भेटले त्यांनी आम्हाला या गुहेविषयी माहिती दिली की त्यांच्या पिढ्यानपिढ्या या गुहेमध्ये येऊन राहत असतात.
पावसाळ्यातील चार ते पाच महिने जोपर्यंत या ठिकाणी गुरांना पाणी आहे तोपर्यंत ही लोक या गुहेमध्ये आपल्या गुरांना घेऊन सोबत राहतात. आत्ता सध्या या गुहेमध्ये एकूण दीडशे जनावरे असल्याचे काकांनी आपल्याला माहिती दिली आणि या गुहेमध्ये ती दीडशे गुरे सांभाळण्यासाठी तीन कुटुंब याच ठिकाणी राहतात, झोपतात आणि जेवणही करतात.
तर मंडळींनो, सातेवाडी येथील या गडगेमध्ये आपल्याला तीन फॅमिली राहताना दिसतात आणि त्यांच्यासोबत दीडशे जनावरे आहेत. म्हणजे आपल्या गोधनासाठी हे लोक ऍक्च्युली इथे येऊन राहतात आणि आपल्या गोधनाला चरण्यासाठी या ठिकाणी भरपूर असा मोकळा परिसर आहे, म्हणून पावसाळ्याचे हे चार ते पाच महिने या गुहेमध्ये येऊन राहतात. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता, याच ठिकाणी हे सर्व जनावरे बांधले जातात. तर मंडळींनो, आज आपण आलो होतो अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवटचं गाव फोफसंडी या गावामध्ये. तर या गावामध्ये जे लोक गुहेत राहतात त्या लोकांकडे जाऊन आपण त्यांच्या गुहेत राहण्याविषयी माहिती घेतली. तसेच या गावामध्ये आपल्याला जे गृहस्थ भेटले त्यांच्याकडून या गावाविषयी थोडक्यात माहिती घेतली. तसेच सह्याद्रीच्या रांगेत हे वसलेलं गाव, या गावामध्ये दोन तास सूर्य लेट उगवतो आणि दोन तास सूर्य लवकर मावळतो, याविषयी पण आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.